निलंगा नगरपालिकेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. रणशिंग फुंकलं गेलेलं आहे आणि निलंगा नगरपालिकेसाठी उमेदवार जे आहेत ते दारोदारी मतदारांचे प्रश्न घेऊन मतदारांसाठी मतदान मागताना दिसत आहेत. निलंगा शहराचा खरंच विकास झालाय का? काय अपेक्षित आहे निलंगा शहराला आणि उमेदवारांचं काय नेमकं विजन आहे? पाहूयात फक्त एकमत डिजिटलवर.
नाही, विकास तर आपण अगोदर पूर्ण निलंगा शहराचा एक फोर व्हीलर गाडी घेऊन किंवा टू व्हीलर बाईकवरून एक पूर्ण आपण एक रॅली घ्यावं आपली बाईक ॲज अ मीडिया म्हणून. तुम्हाला किती विकास झालेला आहे आणि किती विकास राहिलेला आहे हे तुमच्या लक्षात येईल. आज तुम्ही गल्लीमध्ये बघा, कुठल्याही माझ्या स्वतःसाठी स्वतःच्या माझ्या गल्लीमध्ये एक फोर व्हीलर गाडी तुम्ही घेऊन जाऊ शकत नाही. कोणी तुम्ही फोर व्हीलर गाडी घेऊन जा वन टाईममध्ये विदाऊट टर्न करता, मी तुम्हाला जे म्हणे ते परत द्यायला तयार आहे. हा विकास आहे. आणि तुम्ही कुठल्याही गल्लीमध्ये, आज मी प- नगराध्यक्ष ह्या थांबल्यामुळे मला प्रत्येक ठिकाणी जावं लागलं. मला स्वतःचा लाज वाटते की ह्या ठिकाणी कसं जावं आणि कसं लोक कसं राहतात. म्हणजे घरामध्ये नाली का नालीमध्ये घरं काढत नाही.
मला सांगा, शहरामध्ये एक वाहतुकीची मोठी समस्या आहे, त्यासोबतच हातगाड्यांची एक मोठी समस्या आहे, त्याची कसलीही व्यवस्था नगरपालिकेमार्फत लागलेली नाही आहे. त्यासाठीचं तुमचं तुमच्याकडे विजन काय असणार?
नाही, विजन तर आहे. ह्याच्या अगोदर मी स्वतः जे प्रशासक आहेत त्यांना मी रिक्वेस्ट केलं होतं, एक सांगितलं होतं की जसं एक बाजार आहे आपलं, त्या ठिकाणी तुम्ही पूर्ण फुटपाथ करायचं. त्या ठिकाणी पाणीपुरी, जसं की पुणे मुंबईमध्ये श शहरामध्ये चाट भंडार असतो, तो टाईपमध्ये एक चाट भंडार करा तुम्ही आणि एक स्पेशल जागा घ्या ते लोकांसाठी कुठंही, तिथे पूर्ण हातगाडी असतील, भाजी मार्केट वेगळी असेल, प्रत्येक ठिकाणी सेक्शन वेगळं असेल आणि तो एकच लाईन, जसं की एक फॉर एक्झाम्पल एक एकरमध्ये तुम्हाला जर माणूस एंट्री जर केल्यामध्ये तर त्याला राशन पण भेटावं, तरकारी पण भेटावं, फ्रूट पण भेटावं, अशी व्यवस्था आमचं करण्याचा प्लॅन आहे. आणि मी M B A marketing lawyer आहे आणि मीडियामध्ये राहिलेला आहे. माझ्याकडे वेल एज्युकेटेड असल्यामुळे माझ्याकडे प्लॅन भरपूर आहेत आणि मी आज अमेरिकन कंपनीमध्ये पाच सहा वर्ष मी जॉब केलेला, असं माझ्याकडे नॉलेज आहे. लोकाला फ- फसवेगिरी न करता, कुठले खोटे आश्वासन न देता, हा माझ्याकडे पूर्ण प्लॅन मॅनेजमेंट माझ्याकडे ते आहे.
निलंगा शहरामध्ये जर पाहायला गेलं तर अनेक ठिकाणी अरुंद रस्ते आहेत, विजेची समस्या मोठ्या प्रमाणात आहे, त्यासोबतच पाण्याची समस्या देखील आहे. अनेक ठिकाणी बोरवेल्स आहेत पण ते बंद पडलेले आहेत आणि पूर्णपणे नष्ट झालेले आहेत. या बोरवेल्स पुनर्जीवित करण्यासाठीचा तुमच्याकडे काय विजन आहे का आणि कशा पद्धतीनं हे सगळे रस्ते असतील, वीज असेल, याकडे या मूलभूत सुविधांकडे पाहण्यासाठी तुमच्याकडे काय विजन आहे?
नाही, वीजसाठी तर आम्ही पूर्ण रिक्वेस्ट करू गव्हर्नमेंटचा, कारण डिप्टी सी एम जे आहेत, उपमुख्यमंत्री आपले आहेत, अर्थ खातं आपल्याकडे आहे. आपण प्रत्येक डिपार्टमेंटसाठी, प्रत्येक ह्याच्यासाठी आपण वेगळा निधी आणू शकतो आणि विशेष वीजसाठी पण आपल्याला काय चोवीस तास कसं लाईट राहू शकते त्याच्यावरती पण आपण फोकस करणार आहेत. त्याच्यानंतर अ, तुम्ही म्हणले की म्हणजे पाणीची समस्या आहे. पाणीसाठी चोवीस तास तर पाणी देता येत नाही, असं खोटं मी काही आश्वासन देणार नाही, परंतु डेली दररोज पाणी कमीत कमी किमान दोन तास चार तास ते फिल्टर पाणी पूर्ण निलंगा शहरामध्ये फिल्टर बसून फिल्टर पाणी देण्याचा मी प्रयत्न करतो. कारण ॲक्च्युली प्रॉब्लेम काय होतो की तुम्ही जे डेंग्यू होतं आहे, जे काही प्रॉब्लेम होतं ते पाणीमुळे होतं. तर अगोदर मी पाण्याची शुद्धता करणं, त्याच्यावरती फोकस करणं हा माझा ध्येय आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्ही म्हणलं की जे बोर बंद पडले आहेत, बरोबर, जे चालू बंद बोर चालू जे बोर होते ते बंद पडले गेलेले आहेत. ते जे बोन बोर बंद आहेत ते ब बोरचं आपण पूर्णपणे त्याचे रिपेअर करू. जर बोर असेल त्या ठिकाणी आपण बजेट आणून नवीन बोर टाकून परत ते ऑप्शनमध्ये नळ प्लस बोर नसले तर त्या ठिकाणी आपण नवीन बोर चालू करून प्रत्येक ठिकाणी ज्या एक वार्ड आहे किंवा एक चारशे पाचशे लोकांचं जे असेल त्या ठिकाणी जे रिक्वायरमेंट आहे बोरची त्या ठिकाणी मग एक बोर आपण नक्की मारू.
शहर वाढतंय त्याप्रमाणे शहरीकरण व्हायला पाहिजे. एम I D सीचा मुद्दा आहे आपल्या श- शहरामध्ये. एम I D C आज बघायला गेलं तर एम I D सीला उकंड्याचं स्वरूप आलेलं आहे. एम I D C विकसित करण्यासाठी काय तुमच्याकडे प्लॅन असणार?
नाही, M I D M I D सीसाठी मध्ये एम I D सीमध्ये फॅक्टरी पाहिजे कमीत कमी. जसं की आता एक तुम्ही जर म्हणलं की युवकाला उद्योग पाहिजे तर ॲक्च्युली काय होतं, निलंगामध्ये लोक मोठे होतात, लातूरमध्ये जाऊन शिफ्ट होतात, पुण्यामध्ये शिफ्ट होतात. आज मी पस्तीस वर्षाचा आहे, आज निलंग्यामध्येच माझा जन्म झालेला, मी आज कुठंच जाऊन शिफ्ट झालेला नाही. फ इथं अदर डिस्ट्रिक्टमध्ये पण सुद्धा मी गेलो नाही. मी ह्या मातीचा आहे, निलंग्याचा प्रॉपरच आहे. आज मी पुढे भविष्यामध्ये नगराध्यक्ष झालं तर इथंच राहणार आहे, लोकांच्या जनते सेवामध्ये राहणार आहे. राहिली गोष्ट एम I D सीची, एम I D C आज मी एम बी मार्केटिंग असल्यामुळे माझ्या दोन तीन कंपनी, आज मी पंचवीस मुलं असेल ती महिन्याला चांगलीपैकी बऱ्यापैकी सॅलरी ते उचलतात. आणि ते कंपनी सांगितले की तू ज्यावेळेस तुला लोक निवडून देतील त्यावेळेस मी दोन तीन फॅक्टरी निलंग्या शहरामध्ये मी लॉन्च करू की कमीत कमी किमान एक दहा हजार लोकाला निलंग्या तालुक्यातून त्या ठिकाणी त्यांना हाताला त्यांचं काम भेटेल, महिला असतील जेंट्स असतील ते लोकांना तिथं काम भेटेल. आणि विशेष म्हणून दादाने मला एक सांगितले की दादा अजित दादा स्वतः माझ्याशी त्यांचं बोलणं झालेलं आहे फॉर्म भरते वेळेस, तू निवडून ये, निलंग्याचं बारामती आम्ही करू, हा शब्द त्यांनी दिलेला आहे. मला निलंग्याची लोकांनी जनता दे जनताने मला सहकार्य करावं, माझं काहीच नाही, जे काही भगवान परमेश्वराने त्यांना ऑप्शन दिलेलं आहे मी की एक चांगला बेटर ऑप्शन आहे आणि वेल एज्युकेटेड आहे, कुठलाही फसवणूक कोणाची न करता. आज मी समाजकार्य केलेलं आहे, कोरोना काळामध्ये लोकांना राशन किट दिलेलं आहे, प्रत्येक ठिकाणी कॉल बेड अवेलेबल केलं. आज माझं स्टेटस कोणाला तुम्ही विचारू शकतो, त्यावेळेस मी बेड अवेलेबल अवेलेबल लोकांना करून दिलेलं आहे, ते पण आउट ऑफ स्टेटमध्ये पण त्यांना बेड अवेलेबल करून दिलेला आहे मी. तर मी काही निस्वार्थ मी काम केलेलं आहे म्हणून हा संधी मला आज भेटलेली आहे. जनतेच्या आशीर्वादमुळे, आमच्या आईवडिलाचे पूर्ण भगवानचे आशीर्वाद, परमेश्वर आशीर्वाद आज या ठिकाणी मी आहे. तर मला असं म्हणायचं एक संधी आहे, हे संधी कोणीही सोडू नये, फक्त मला एक चान्स, एक संधी देऊन बघावं नगराध्यक्षपदासाठी. मला एक माझा मी माझे सात उमेदवार एक मतदान देऊन मला फक्त एक संधी देऊन बघा मी काय करणार आहे, तुम्ही तुम्ही स्वतः बघू शकतो. कारण एक वेल एज्युकेटेड माणूस काय करू शकतो आणि निलंग्याचा विकास कसं करू शकतो हे मी करून दाखवणार आहे.
पाहायला गेलं तर लाडक्या बहिणीमुळं अजितदादांना मोठा फायदा झालेला आहे. त्या लाडक्या बहिणीसाठी, निलंग्यातल्या लाडक्या बहिणीसाठी लघुउद्योग निर्माण करण्यासाठी तुमच्याकडे काय वेगळं विजन आहे का, किंवा त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी किंवा त्यांच्या वस्तूंना, ज्या बचत गटांच्या वस्तूंना मार्केट मिळवून देण्यासाठीचं काय विजन आहे?
नाही, बिलकुल लाडकी बहीणची जे योज योजना जी आमची अजितदादा पवार यांनी केलेली आहे, काही ठिकाणी के ॲक्च्युली निलंगा शहरामधून काही लोक लाडकी बहिणाची म्हणजे गैरसोय झाली असेल, त्यांची के वाय सी कंप्लीट झाली नसेल किंवा काही लोक जे थांबले असतील, ते आम्ही स्वतः माझी स्वतः टीम इथं मी डायरेक्ट माझा ऑफिसचा सेटअप बसवणार आहे. आणि असं नाही की पण माझा नगर परिषदचा जे माझा नगरसेवक असतात, स्वतः मी नगराध्यक्ष त्या लोकांच्या जाऊन स्वतः मी घर म्हणजे त्यांचा प्रॉब्लेम जे काही असेल अडचण त्यांची, ते प्रॉब्लेम सॉल्व्ह मी करणार आहे. आणि लाडकी बहीण जसं आम्ही अजितदादा पवारनी जे लाडकी बहिणीला महिन्याला जे अमाऊंट मंथली जो येतो तो जर ठीक आहे, तो अलग वेगळा भाग, परंतु आता आमचा एक अर्थ जे आमचे काही राज्यमंत्री असतील, वरिष्ठ लोक आहेत, त्यांची चर्चा झालेली आहे की त्यांनी म्हणले की आपण लाडकी बहिणीसाठी अजून एक त्यांचं योजना योजनेचा प्लॅन आहे की त्यांना हाताला की डेली कमीत कमी मिनिमम एक पाचशे रुपये त्यांचं इन्कम यावं, ह्यासाठी आमचा प्लॅन चालू आहे, एक प्रोजेक्ट पण चालू आहे. पण तो आता मला इलेक्शन असल्यामुळे काही सांगता येत नाही, कारण असं दाखवून लोकांनी आशा दाखवून मत घ्यायलासारखं होतं आहे. म्हणून ते कारण लाडकी बहिणीसाठी आम्ही भरपूर विचार केलेला आहे. लाडकी बहिणीवर फक्त लाड आमच्यावरती अजितदादावरती लाडक्या भावावरती एकदा विश्वास दाखवून त्यांच्या नेतृत्वाखाली मला एकदा निवडणूकमध्ये निवडून द्यावे, नगराध्यक्ष पदाचं पदासाठी मला निवडून द्यावे आणि त्यांची सेवा करायची संधी द्यायचं आहे. आणि त्यांची जे जे काही अडचण असतील कुठलीही असू दे, ते स्वतः आम्ही शासकीय प्रशासकीयच्या माध्यमातून असेल किंवा आमच्या वैयक्तिक माध्यमातून असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून असेल, ते आम्ही करण्याचा प्रयत्न पूर्ण करू.
निलंगा शहरामध्ये प्रामुख्याने पाहायला गेलं तर खेड्यापाड्यातून लोक येतात, आजूबाजूच्या गावातून लोक इथे या ठिकाणी येतात व्यवसायासाठी, खरेदीसाठी किंवा इतर कारणासाठी येतात. मात्र सगळ्यात मोठा त्यांना फटका बसतो इथे निलंगा शहरात शौचालय नाही आहेत, त्यामुळे उघड्यावर त्यांना शौचालय जावं लागतं. त्यासोबतच एखादं विरंगुळा केंद्र किंवा छोटंसं गार्डन नाही आहे ज्या ठिकाणी ते शांतपणे बसू शकतात, किंवा विद्यार्थ्यांना किंवा लोकांना फिरण्यासाठी एखादं मैदान नाही आहे. यासाठी तुमचं काय नगरपालिकेमध्ये विजन आहे?
नाही, ते तर तुमचं बरोबर आहे की निलंग्यामध्ये शौचालयाचा जे प्रश्न आहे, ज्यावेळेस आज तुम्हाला मी ॲज तुम्ही त्याला चॅलेंज समजा किंवा मी जेव्हा निवडून येणार आहे, अगोदर प्रश्न राहील माझा पाण्याचा, कारण आपण स्वतः पाणी जर नळाचं पिलं त्याच्यामध्ये काहीतरी आलं तर आपली तब्येत खराब होती. तर सामान्य जनता तर नळाचं पाणी पितात, बिचारे बोरचं पाणी पितात, त्यांना प्रश्न मी करणार प्रत्येकाच्या घरी फिल्टरचं पाणी जायला पाहिजे. ते स्वतः मी स्वतः पर्सनली त्याच्यावर चेक करणार, त्याच्यावरची जे जे आमची वॉटर फिल्टरची जे कंपनी असणार त्याच्या तिथं अधिकारी तिथं बसून असणार. त्याच्यानंतर राहिलं शौचालयाचा प्रश्न, ते बिलकुल बसस्टँडमध्ये असो निलंग्या कमीत कमी एक दहा ठिकाणी आम्ही शौचालय एकदम प्रोफेशनल, जे की तुम्ही पुण्या मुंबईमध्ये बारामती जे त्या ठिकाणी स्टँडर्ड मेंटेनन्सचा विदाऊट नो मनी, म्हणजे दोन रुपये पाच रुपये न घेता ते आम्ही त्यांना शौचालय त्या ठिकाणी आम्ही उभा करू त्यांच्यासाठी. आणि राहिली गोष्ट गार्डनची, गार्डनची पण जे आहे ते आम्ही त्यासाठी एक गार्डनसाठी की कमीत निलंग्यासाठी एक स्थळ आपण असं हे करू की बाबा लोक फक्त फक्त निलंग्यासाठी बघायला फिरायला यावं असा मी एक गार्डन याच्यामध्ये उभा करू. त्या ठिकाणी स्विमिंग पूल असो, बाकी काही ठिकाणी काही गोष्टी असतील, बोटिंग असेल, हे सगळं आम्ही सिस्टीम केलेलं आहे. पूर्ण म्हणजे आमचं ठरलं की निलंग्यामध्ये एक जसं तुम्ही बारामती पाहिलं असेल थोडक्यात, पूर्ण ते आम्ही इथं निलंग्यामध्ये बारामती कसं बनवता येईल आणि निलंग्याचे घरवाल्याचे लोकांचे व्हॅल्युएशन कसं वाढवता येईल, गल्ल्याचं व्हॅल्युएशन कसं वाढवता वाढवता येईल, ते आम्ही कसं पूर्ण प्रयत्न करणार आहोत.
ज्या बिल्डिंगमधून नगरपालिकेचा कारभार चालतो, मुळात ती बिल्डिंगच आज पाहायला गेलं तर घाणीचं साम्राज्य त्या ठिकाणी जमा झाले, त्यासाठीचा वेगळा काही प्लॅन आहे?
तो बिल्डिंग कोणती मी सम कोणती
नगरपालिकेची बिल्डिंग, ज्या ठिकाणाहून नगरपालिकेचे कर्मचारी नगरसेवक ज्या ठिकाणी बसतात आणि तिथं सगळ्या लोकांच्या मूलभूत सुविधेवर चर्चा होते, त्या ठिकाणची ती बिल्डिंग जी आहे तीच मुळात घाणीचं साम्राज्यात अडकलेली.
अच्छा, नाही तो ठीक आहे. आतापर्यंत ज्यांची सत्ता होती किंवा जे प्रशासकीमध्ये होती, तर आता मी तेच म्हणतो की आम्हाला फक्त एक वेळ संधी द्या आणि त्या ठिकाणी बिल्डिंगमध्ये पण तुम्हाला असं वाटणार नाही की तुम्ही नगर परिषदमध्ये आलात. आणि नगर परिषदमध्ये आल्यानंतर ती आता आम्ही पण लोकांचे मला कॉल येतात, फोन येतात, तुम्ही ज्यावेळेस नगर परिषद प्रवेश करता तर तिच्यामध्ये एक आम्ही एक जे हेल्पलाईन बनतो आम्ही, ते हेल्प हेल्पर तिथं आम्ही बसणार आहे किंवा तिथे प्रॉब्लेम काय असेल ते ऑन the spot तो ते हेल्पर ते सोबत जाईल, त्यांचं काम पूर्ण एक रहिवासी पण असेल तर तो हेल्पर त्यांचा रहिवासी वगैरे काढून द्यायची सुविधा आम्ही करणार आहे. म्हणजे ए टू झेड ते पाणी पाणीचे असेल कुठले नगर परिषद तोच हेल्परला त्याला भेटायचं, असं मी दहा लोकांची तिथं नेमणूक करणार आहे. ते दहा लोक प्रत्येक डिपार्टमेंटचे वेगळं, तो पाणीचा प्रॉब्लेम असेल तो रहिवासी असेल तर तो तो जाईल प्रत्येक ठिकाणी. आणि चोवीस तास मला काय सेवा देता येईल त्या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे.
शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही लोकांमध्ये जाताय, मतं मागताय, कसा प्रतिसाद मिळतोय आणि लोकांना तुमचं आवाहन काय असणार?
नाही, लो लोकांचा प्रतिसाद तर असं आहे की लोकांनी म्हणलं की विजय निश्चित आहे, आम्ही ठरवलेला आहे, आमच्या आम्हाला लोकाची जमीन प्रॉपर्टी जसं की काही आता अगोदर नगराध्यक्ष झालेले आहेत, आता नगराध्यक्षासाठी परत झालेले आहेत. मला ह्यांना एक प्रश्न आहे, तुम्ही ज्यावेळेस नगराध्यक्ष होता त्यावेळेस तुम्ही विकास का केला नाही? आज तुम्ही जाहीरनामा आहे फक्त मला ॲक्सेप्ट आहे, मी दाखवू शकतो जाहीरनामा कारण मी नवीन आहे. पण तुम्ही जुना असतं परत ते जाहीरनामा दाखवायचं, आपले घरं भरायचं, परत ते वक्फ बोर्डच्या जागेवर जसं की ईदगाची जा जागा आहे त्या तुम्ही पूर्ण पूर्ण फॅमिलीचे दुकानं द्यायचं, परत ते दुसऱ्या दुसऱ्याची जमीन आहे ईदगाची जमीन ते पण हडप करायचं, हे लोकांना कुठं दिशाभूल करायचं, काहीतरी आम्ही हे करायचं, मी असं करतो असं करतो. अगोदर तुम्ही जे आहे ना तुम्ही अगोदर स्वच्छ व्हा. जसं की एक फिल्टरमधून जे वॉशिंग पावडरमध्ये जसं तुम्ही स्वच्छ व्हा, जसं की मी स्वच्छ आहे, एक धब्बा माझ्याकडे नाही. अगोदर तुम्ही ते धब्बा आहे ते तुमच्याकडे कलंक काढा, तुम्ही लोकांची किती हडप केलेलं आहे. आज शिवाजी चौकामध्ये दोन लाख अडीच लाख रुपये भाडं आहे. जर तुम्ही दुसरीकडे ठिकाणी बघितलं तर काय त्यांचे पर्सनल देवी मंदिराचे असतील किंवा तुमचे मस्जिदाचे असतील त्या ठिकाणी त्यांना नॉमिनल भाडं आहेत आणि अर्धा तिथं त्यांच्या पूर्ण फॅमिली स्वतःचं ते ऑफिस वापरतात ते त्या ठिकाणी दुसरे लोक जायचं कुठं? आज लोकाला दुकान धंदे धंदा करायचं कुठं करायचं नाही. आज दोन लाख जर भाडा द्यायचं असेल, हिने दोन लाख भाडा देतात, हिने पन्नास पंचवीस हजार भाडा देतात, ते पण पूर्ण फ्रॉड डॉक्युमेंट्स वक्फ बोर्डला हिने दिलेले आहेत. तिचं पण माझ्याकडे सगळं रेकॉर्ड आहे. आणि असं हिने परत म्हणजे ह्यांना आता काय आता ईदगाह हडप केले, नंतर त्याच्यानंतर कॉम्प्लेक्समध्ये पूर्ण ह्यांचा अर्धा वाटा आहे. आता नगर परिषद पण नावावर करून घ्यायचं असेल असं मला वाटतं. तर मला असं वा वाटतं की बा आता झालं काँग्रेसचा असो भाजपाचा असो, ह्या व्यावहारिक लोक आहेत, हे बिझनेस मॅन लोक आहेत. तुम्हाला कुठं बी आतापर्यंत कुठली समस्या काय, कोणाच्या लोकांचे फोन उचलले नाही, कोणाला काही बोलले नाही आणि फक्त बोलण्यावरून काय होतं, तुम्ही कामं केलं नाही. अखिल देशमुख हा असा व्यक्ती आहे, तुम्ही आजही मला कॉल करा, कोणाच्याही घरी ट्वेंटी फोर आवर्स मी तुमच्यासाठी अवेलेबल. अगोदरपासून माझे काय मित्र कंपनी असतील, काय लोक दुसरे असतील, बरेच काय आहे ते तुम्ही कोणालाही विचारा. आणि आज मी नगराध्यक्ष पदासाठी इथं थांबलेला आहे. मला धमक्या आल्यात, ऑफर आल्यात, प्रत्येक गोष्ट आलं, पण ज्याने मला ऑफर दिलं की मी त्याला सांगितलं की ह्याच्या डबल तुला मी तू देतो, तू फॉर्म काढ, हा माझा त्यांना हे होतं. तर मला लोकांना एवढंच सांगायचं आहे ना, तुम्ही आता तुम्ही भाग बघितले भाजपा भाजपा भारतीय जनता पार्टीनं काय कामं केलेले, काँग्रेसनं काय कामं केलेले. निलंगा तीस पस्तीस वर्ष माझा आहे, माझ्या घरासमोर एक फोर व्हीलर गाडी जात नाही, एक मी पत्रकार असून वकील असून, मग आम सामान्य जनतेचं का आहे? तर मला एक लोकांना आव्हान आहे की कुणालाही भोळीतापाला न पडता मला फक्त एक वेळेस संधी द्या, फक्त एक वेळेस मला निवडून द्या आणि घड्याळ चिन्हासमोर बटन दाबून एक नंबरला माझं भगवानचे कर, पण तुमच्या आशीर्वादानं माझी म्हणजे मी काहीच नाही, पण सगळं परमेश्वराने म्हणजे अल्लाह ताला ने मेरे को सब मौका दिया है, परमेश्वराने दिलेला आहे. बस त्या विषयानं मला एक एक वेळेस संधी द्या आणि घड्याळ चिन्हासमोर बटन दाबून मला बहु प्रचंड बहुमताने माझ्या उमेदवारासोबत विजय करा. ये अल्लाह ताला ने मेरे को दी मौका दिया है, वेल एजुकेटेड हूँ. आप सबसे मेरी गुजारिश है, कुछ कुछ लोगों ने अपने घर भर के बैठे हुए हैं और कुछ लोगों ने सब ये किया है, और इन लोगों के साथ में मैं ओपन चैलेंज के लिए भी ओपन चैलेंज भी करता हूँ. कभी मेरे साथ चर्चा करने के लिए आए. आज अगर तुमको जनते की अगर से कुछ तुमको थोड़ा सी फिक्र है तो ये लोगों ने बीस टक्का जनते को देना चाहिए इनकी प्रॉपर्टी में से, और मैं भी देने के लिए तैयार हूँ. Thank you, धन्यवाद.
Thanks for watching Ekmat Digital.